मी गायींच्या धारा काढल्या आज, पुढे तुम्हाला दिसेलच. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, काल सकाळी मामांच्या इथं चहा घ्यायला गेले होते ह्या, तर ते धारा काढत होते. आमच्या इकडं ह्याला गाय पायणं म्हणतात आणि आपण याला धारा काढणं म्हणतो. तर मी पण म्हटलं त्यांना, मला पण धार काढायची आहे. मामा म्हटले, बाई मोठ्या मोठ्या गायी आहेत, तू घाबरशील, तुझे हात दुखतील, तुला नाही जमणार. मी म्हटलं मामांना, एक वेळेस ट्राय तर करून बघू द्या, ट्राय केल्यानंतर कळेलच मला जमतं का नाही. आणि खूप दिवसांनी गाईखाली बसली धारा काढायला. आधी मामाच्या मळ्यामध्ये कधीतरी हप्त्यातनं एकदा गाईच्या धारा काढत होते, पण आता जरा स्पीड कमी झाली आहे, कारण प्रॅक्टिस कमी झाली आहे. प्रॅक्टिस नसल्यामुळे जरा स्पीड कमी झाली तर झाली, हात पण दुखत होते. पण एका गाईची धार तर मी मामांना काढूच लागली. मला मज्जा आली, खूप दिवसानंतर काहीतरी ॲडव्हेंचरस केलं. दादू बसला बैलगाडीमध्ये मामाच्या. दादूचा हट्ट होता बैलगाडीत बसायचा आणि तो हट्ट आजोबांनी पूर्ण केला. आता आजोबा नातवाचा हट्ट पूर्ण करणार नाही तर कोण करणार? चला आम्ही असंच गाव एन्जॉय करतो. तुम्ही असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.